नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक अत्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण विषय जाणून घेणार आहोत. गरुड पुराणानुसार कोणत्या स्त्रियांमुळे घरामध्ये दरिद्रता येते आणि लक्ष्मी देवी नाराज होते. गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी स्वतः गरुडाला सांगितलेले आहे. त्यात फक्त मृत्यू पक्षात जीवनाचं नव्हे, तर धर्म, आचरण आणि ग्रहशांती याबद्दलही अमूल्य शिकवण दिली आहे. आज आपण या पाच प्रकारच्या स्त्रिया पाहूया ज्या घरातील सुख समृद्धी हरवून टाकतात. ज्या घरात या सवयी असतील तर त्या लक्ष्मी देवीला नाराज करतात आणि स्वतःच्याच सुखी संसारामध्ये, स्वतःच्या घरामध्ये दरिद्रता आणतात. वचनभ्रष्ट स्त्री म्हणजेच शब्द तोडणारी. गरुड पुराणात सांगितलं आहे, यस्थ्य स्त्री वचनभ्रष्टा सतु गृहदरिद्र भवेत. अर्थात ज्या स्त्रिया आपले वचन पाळत नाहीत त्या घरामध्ये दरिद्रता आणतात. अशी स्त्री जेव्हा काही वचन देते पण वेळ आल्यावर त्याला विसरते किंवा मागे हटते, तेव्हा घरातील विश्वासाचा पाया कोसळतो. तिच्यावरती पुन्हा कोणीच विश्वास ठेवू शकत नाही. घरात सतत अस्थिरता, वाद आणि अडचणी वाढतात. जिथे लक्ष्मी तिथे सत्य, संयम आणि निष्ठा असते, तिथेच राहते. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने आपले बोलणे पवित्र आणि सत्य ठेवणे गरजेचे आहे. एकदा एका गावात मालती नावाची स्त्री होती. ती खूपच सुंदर पण अतिशय बोलकी होती. तिने आपल्या नवऱ्याला अनेक वचनं दिली, मी घर सांभाळेन, आई-वडिलांचा आदर करेन, पण काहीही पाळलं नाही. हळूहळू घरात वाद वाढले, पैशाची कमतरता भासू लागली आणि लक्ष्मी देवीने त्या घरातून आपलं वास्तव्य काढून घेतलं. हा प्रसंग गरुड पुराणात दिलेल्या त्या शिकवणीचा जिवंत उदाहरण आहे. दुसरी स्त्री म्हणजे अस्वच्छ आणि आळशी स्त्री. गरुड पुराण म्हणतं, अस्वच्छ, आलस्ययुक्त नारी लक्ष्मी विनाशिनी. ज्या स्त्रिया घर स्वच्छ ठेवत नाहीत त्या घरात दरिद्रता आणतात. लक्ष्मी ही स्वच्छतेची देवी आहे. ज्या घरात अस्वच्छता, घाण, कपडे विखुरलेले, स्वयंपाकघरामध्ये घाण असते, तिथे ती राहत नाही. दररोज घर झाडणे, देवघरात दिवा लावणे, स्वच्छ कपडे घालणे ही केवळ सवय नाही तर एक आध्यात्मिक क्रिया आहे.
एका कुटुंबात लक्ष्मी नावाची स्त्री होती. ती मेहनती नव्हती. घरात नेहमी पसारा, स्वयंपाक वेळेवर न झालेला, कपडे विखुरलेले. थोड्या दिवसांनी तिचा नवरा बेरोजगार झाला. मुलं आजारी पडली आणि घरात पैशांची टंचाई सुरू झाली. कारण देवी लक्ष्मीने अस्वच्छ घर सोडून गेली होती. तिसरी तिसरी स्त्री म्हणजे कटुभाषी आणि रागीट स्त्री. कटुवादिनी नारी दारिद्र्य संजनयेत गरुड पुराण. ज्या स्त्रिया सतत कटू बोलतात, वाद निर्माण करतात, त्या घरात नकारात्मक ऊर्जा आणतात. देवी लक्ष्मी जिथे शांती, नम्रता आणि प्रेमाचं वातावरण असतं तिथेच राहते. घरात नेहमी भांडणं, आवाज आणि नकारात्मक विचार असतील तर लक्ष्मीचा प्रभाव नाहीसा होतो. एकदा एक रमा नावाची स्त्री सतत नवऱ्याला आणि सासूला उलट उत्तर देत असे. घरात दररोज वाद, भांडणं आणि अपशब्दांचा वर्षाव व्हायचा. थोड्याच काळात त्यांच्या दुकानाचं नुकसान झालं आणि शांती पूर्णपणे हरवली. हेच गरुड पुराणात सांगितलेले कटुवादिनी स्त्रीचं उदाहरण आहे. चौथी स्त्री. मत्सर करणारी आणि दुसऱ्याचं वाईट पाहणारी स्त्री. गरुड पुराण म्हणतं, मत्सरा नारी दरिद्रता कारक. मत्सर म्हणजे दुसऱ्याचं सुख पाहून मनात जळ जलन होणे. ज्या स्त्रियांना दुसऱ्याच्या यशाचा मत्सर वाटतो, त्या स्वतःच्या सुखालाही गमावतात. मत्सर ही नकारात्मक ऊर्जा आहे, जी घरातील शांती आणि समृद्धी नष्ट करते. एकदा शेजारीण सोनालीकडे सोनं, कपडे, चांगलं घर बघून सविताताई सतत नाराज राहायच्या. त्या नेहमी म्हणायच्या, देव तिला सगळं देवो, मला काहीच नाही. या मत्सराने त्यांचं स्वतःचं सुख हरवलं. गरुड पुराण सांगतं, मत्सर मनाला आंधळा करतो आणि लक्ष्मीला खूपच दूर ढकलतो. पाचवी स्त्री म्हणजे देवद्रोही आणि आध्यात्मिक स्त्री. गरुड पुराणातील एक अत्यंत कठोर विधान, यो नारी देवपूजा न कुर्यात सा दरिद्रे वहती. ज्या स्त्रिया देवपूजा करत नाहीत, धर्माला हसतात किंवा देवाबद्दल अनादर दाखवतात, त्या घरात दरिद्रता खूपच आणतात.
घरात देवघर असावं, दररोज दिवा लावावा, कुटुंबाने एकत्र प्रार्थना करावी. ही केवळ धार्मिक कर्म नाही, तर लक्ष्मीचं स्वागत आहे. एकदा एका स्त्रीने म्हटले, मी इतकी व्यस्त आहे की देवपूजेला वेळ नाही. काळानुसार तिला सर्व काही गमवावं लागलं. पैसा, आरोग्य, शांती. गरुड पुराण सांगतं, जिथे देवाचा आदर नाही तिथे दरिद्रता सतत नांदते. मैत्रिणींनो, गरुड पुराणातील या पाच शिकवणी फक्त स्त्रिया यांच्यासाठी नाहीत, तर प्रत्येकाच्या घरातील स्त्री शक्तीचं स्मरण करून देतात. त्याच पाच गोष्टी पुन्हा आठवा. वचन न पाळणारी स्त्री, अस्वच्छ आणि आळशी स्त्री, कटुभाषी आणि रागीट स्त्री, मत्सर करणारी स्त्री, देहद्रोही स्त्री. जर या सवयी आपण टाळल्या तर लक्ष्मीदेवीचे कृपाशीर्ष आपल्या घरावर सदैव राहील. स्वच्छता, संयम, नम्रता, प्रेम आणि श्रद्धा हेच लक्ष्मीला आवडणारे गुण आहेत. म्हणूनच लक्षात ठेवा, स्त्री ही घराची लक्ष्मी असते. तिने जर धर्म, शांती आणि सत्याचा मार्ग धरला तर त्या घरात दरिद्रता नव्हे, तर दैवी समृद्धीचं राज्य नक्कीच होईल. श्री लक्ष्मी माता आपल्या सर्वांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो अशी मी प्रार्थना करते. जय श्री लक्ष्मी माता. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये तुम्ही पण घर स्वच्छ ठेवता का नक्की सांगा आणि जय श्री लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की हाईप द्या. लगेच नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत धन्यवाद. जय श्री लक्ष्मी माता.